शिवाजीराव कर्डिले हे आमच्याबरोबर गेले अनेक वर्ष अ, सभागृहामध्ये होते. अत्यंत मितभाषी, काही काळ राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि अ, नेहमी जनतेच्या प्रश्नाला घेऊन अ, धडपड करणारे नेते म्हणून त्यांची ओळख होती. आज विधिमंडळातील एक सहकारी म्हणून शिवाजीराव कर्डिले यांचं जे काही निधन झालं त्याबद्दल मी माझ्यातर्फे आणि आमच्या अ, पक्षातर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यास निश्चितपणे अ, अ, ईश्वर स्वर्गात स्थान देईल अशी प्रार्थना करतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.